वणी येथे काँग्रेसकडून विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन. संजय खाडे यांच्या नेतृत्वात असंख्य कार्यकर्त्यांचा सहभाग. यवतमाळ जिल्ह्यातील वणी उपविभागातील शेतकऱ्यांच्या गंभीर समस्या तसेच वणी शहर व तालुक्यातील वीज, पाणी आणि अन्य मूलभूत सुविधांचे प्रश्न अद्यापही प्रलंबित आहेत. प्रशासनाने या प्रश्नांकडे वेळोवेळी दुर्लक्ष केल्यामुळे दिनांक जुलै 23 रोजी वणी तहसील कार्यालयासमोर काँग्रेस पक्षाच्या वतीने सरकारच्या विरोधात धरणे आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन काँग्रेस नेते संजय खाडे यांच्या नेतृत्वात पार पडले. शेतकरी, शेतमजूर आणि नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात या मागणीसाठी वणी विधानसभा क्षेत्रातील काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनानंतर मागण्यांचे निवेदन उपविभागीय अधिकारी वणी यांच्याकडे सादर करण्यात आले.
मागण्या आमच्या सर्वसामान्य जनतेच्या आहे. शेतकऱ्यांच्या भावाला भाव नाही, भाव नाही. शेतकऱ्यांची आता अतिवृष्टी झाली, त्यांना एकरी 1 लाख रुपये मदत केली पाहिजे. ग्रामीण भागातील विद्युत पुरवठा वारंवार खंडित होतो, त्यांना तात्काळ विद्युत पुरवठा सुरळीत केला पाहिजे. आम्ही वणी शहरात पाण्याचा विषय गंभीर आहे, तो सुद्धा चांगला रेग्युलर केला पाहिजे. जिल्हा परिषद राव पंचायत समित्या 4-4 वर्षांनी निवडणुका नाही, लोकशाही कुठं खतम होत चालली असं वाटत आहे आम्हाला. जनसुरक्षा कायद्याविषयी आम्ही विरोध करत आहे, कारण की जोपर्यंत आम्ही आपला न्याय हक्कासाठी आम्ही भांडणार नाही, जनतेच्या हिताचं भांडणार नाही, लोकशाही लोक कसे जिवंत राहील भविष्यात, लोकांना समोर यायचे हे उरलं आणि का भविष्यात येणाऱ्या काळात सामान्य जनतेसाठी जोपर्यंत भांडणार नाही, सरकारला जाग येणार नाही. लोकशाहीमध्ये चार स्तंभ, जे लोकशाहीचे जे स्टार स्तंभ आहे, अधिकार जो आपला, तो अधिकार आपल्या अधिकाराच्या माध्यमातून आम्ही आंदोलन करणार आहोत, भविष्यात आंदोलन करणार, कारण जनतेसाठी काँग्रेस सदैव पाठीशी राहिली, सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी राहिली, सर्व जाती धर्माच्या पाठीशी राहिली. काँग्रेस हा विचार आहे, काँग्रेस विचार हा कधी संपणार नाही. काँग्रेस मुक्त भारत त्यांनी नारा दिला होता, पण काँग्रेस मुक्त भारत मागच्या भलाई कमी आले सर खासदार, पण आमचे 100 खासदार आले. काँग्रेस कधी खतम होणारा पक्ष नाही. काँग्रेस हा जिवंत 140 वर्ष इतिहास आहे काँग्रेसचा. अनेक गेले अनेक आले, परंतु काँग्रेस कोणी खतम करण्याची ताकद नाही. म्हणून काँग्रेस काँग्रेस आहे. येणाऱ्या काळात आता धरणे आंदोलन आम्ही 23 मुद्दे घेऊन आम्ही उतरलो. येणाऱ्या काळात जर आम्ही 2 महिन्यात जर 3 महिन्यात जर हे मुद्दे सॉल्व्ह नाही झाले आमचे, कमीत कमी 60-70% सॉल्व्ह झाले पाहिजे, तर आम्ही भविष्यात मोठं आंदोलन करू, चक्काजाम आंदोलन करू, आम्ही मोर्चे काढू, पाण्याचा विषय घेऊन मोर्चे काढू. महिलांचा विषय, निराधारचे पैसे भेटत नाही, का प्रकार आहे? निराधारचे साधं सामान्य गरीब जनतेच्या जे गरीब लोक आहेत, जे 65 वर्षाखाली निराधार आहे, बिचारे 1500 रुपये वाटपात राहते, 1500 रुपये देण्याची तुमची मानसिकता नाही. हे वाईट वाटते का? तुम्ही भविष्यात ह्या गोष्टी केल्या पाहिजे. तर तुमचा अधिकार आहे, आमचा अधिकार आहे. आम्ही तुम्हाला मोठ्या प्रमाणात आम्ही म्हणते तुम्ही 1,85,000 कोटी GST जमा केली, कशासाठी GST जमा केली? लोकांसाठीच ना. आमचेच पैसे आम्हाला द्यायचे आहे, कोणाच्या खिशातून काही पैसे जात नाही ना. म्हणून लोकांच्या हितासाठी ज्या विविध योजना आहे. आता ग्रामीण भागाची एवढी रस्त्याची खराब आहे, ठीक आहे, आम्ही सिमेंट रोड शहरात आहे, पण शहरात लोक 100% राहते. ग्रामीण भाग सुद्धा मोठ्या प्रमाणात विचार जर केला तर महाराष्ट्रात ग्रामीण भाग मोठा आहे, तर ग्रामीण भागातील एकही रस्ते बरोबर नाही. विचार जर परिस्थिती बेकार आहे, ह्या परिस्थितीचा कुठे ग्रामीण विचार केला पाहिजे. तर भविष्यात ह्या विचार जर नाही केला तर आम्ही काँग्रेस रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
शेतकऱ्याच्या आणि ग्रामीण भागाच्या समस्या यांच्याकडे लक्ष वेधण्यासाठी, कारण सरकार बोलघेवडे सरकार आहे. सरकार तिथं घोषणा खूप करते. एक साधी गोष्ट मित्र, या ग्रामीण भागातल्या जे पांदन रस्ते आहे, हे पांदन रस्ते इतर भागाच्या तुलनेत आपल्या वणी मतदारसंघात फार कमी आहे. पांदन रस्ते झाले पाहिजे आणि या पांदन रस्त्याची अत्यंत आवश्यकता आहे, कारण शेतकऱ्यांना पांदन रस्ते आवश्यक आहे आणि त्यांच्या जे शेतीमाल आहे त्याच्या शेतीमालाला ने आण करण्यासाठी या पांदन रस्त्याची गरज आहे. तसेच आज शेतीमालाला अजिबात भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही. सोयाबीनला जवळपास 3500 रुपयापर्यंत जात आहे, तुरीला 6000पर्यंत जात आहे, चण्याला भाव नाही. अशा या जे शेतकऱ्याचे जे माल आहे त्यांच्या मालाला अजिबात भाव नसल्यामुळं या आंदोलनाची गरज होती. आणि संजय खाडे उपाध्यक्ष जिल्हा काँग्रेस कमिटी यांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलनाला आम्ही सर्वांनी पाठिंबा दिला.
प्रवेश देणे सुरू आहेत. NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA, BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA, BCom Com life long learning and extension certificate course in cashier, Tally DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.